आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, आपण पाहताय Sandhya Live. मी आज आहे विधान भवन परिसरामध्ये. आज अधिवेशनाचा सातवा दिवस. माझ्यासमवेत आहेत आमदार चेतनजी तुपे, हडपसर विधानसभा मतदारसंघाचे आमदार. आमदार साहेब, आपण काय सांगाल की आपण अध्यक्षीय चेअरवर विधानसभेत विराजमान आहात आणि प्रश्नोत्तर तुम्ही आमदारांना विचारताय, सर्व कामकाज पाहताय, याबद्दल आपला अनुभव कसा आहे?
नाही, निश्चित यावेळी या नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये माझी तालिका अध्यक्ष म्हणून निवड झाली आहे आणि सभागृहाचं कामकाज गेली 4 वर्ष आम्ही खालून बघतो आहे. त्याच्यामुळे अध्यक्ष काय पद्धतीने कामकाज करतात याची पाहून पाहून माहिती होती, परंतु या वर्षी मात्र प्रत्यक्ष त्या आसनात बसून काम करायची संधी मिळते याचा एक आनंद आहे. आणि महाराष्ट्राच्या विधानसभेचा अतिशय मोठा इतिहास आहे, याला एक मोठी परंपरा आहे आणि अशा विधानसभेच्या सर्वोच्च ठिकाणी तालिका अध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी मिळणं हे सुद्धा मी माझं भाग्याचं लक्षण समजतो. हा खरं तर माझ्या सर्व हडपसर मतदारसंघातील नागरिकांचा सन्मान आहे असं मी समजतो, कारण त्यांनी मला इथं पाठवलं आणि त्याच्यामुळेच मला ही संधी मिळू शकली. त्यामुळे एक अतिशय चांगला अनुभव मी घेतो आहे आणि वरच्या खुर्चीवरती बसून सर्व ज्येष्ठ सभासद ज्यावेळी चर्चा करतात तर निश्चित तुम्हाला त्यातून अनेक नवीन गोष्टी माहिती होतात, शिकायला मिळतं, अनेक संदर्भ, अनेक जुनी काळामध्ये घडलेल्या घटना याचा उहापोह होत असतो. आणि अध्यक्ष म्हणून तुम्ही प्रत्येकाच्या भाषणाकडे लक्ष, कारण ते तुम्हाला उद्देशून भाषण करत असतात, त्यामुळे संपूर्ण लक्ष त्या भाषणाकडे द्यायला लागतं, त्यामुळे ज्ञानात भर पडते.
अजून एक असा प्रश्न, तालिका अध्यक्ष म्हणून आपण कामकाज बघत असताना मराठा आरक्षणावरती विस्तृत चर्चा होती आणि हा प्रश्न लवकरच निकाली लागणार आहे, तर हे कुठंतरी समाधान राहणार आहे का की हिवाळी अधिवेशनात आपण तालिका अध्यक्ष होता आणि आपल्या काळात हा प्रश्न निकाली लागेल म्हणून?
निश्चित, कारण संपूर्ण मराठा आरक्षणाची चर्चा 4 दिवस झाली आणि हे चारही दिवस मी तालिका अध्यक्ष म्हणून अध्यक्षांच्या आसनावरती विराजमान होतो आणि सर्वात जास्ती चर्चा मराठा आरक्षणाच्या सगळ्या ह्या प्रस्तावाची माझ्यासमोरच झाली. अगदी शेवटच्या दिवशी, तिसऱ्या आणि चौथ्या दिवशी मी सलग 8-9 तास अध्यक्षांच्या आसनामध्ये विराजमान होऊन सर्व सदस्यांना संधी द्यायचा जास्तीत जास्त प्रयत्न करत होतो. मलाही याच्यावरती भाषण करायचं होतं मराठा आरक्षणावरती, परंतु मलाच अध्यक्षपदाच्या खुर्चीवरती बसावं लागल्यामुळं मला ती संधी मिळाली नाही. पण मी अध्यक्षपदाच्या आसनावरूनच माझा मराठा आरक्षणाला असणारा पाठिंबा त्या ठिकाणी जाहीर केला. त्यामुळं एक समाधान आहे की आपल्या तालिका अध्यक्षाच्या कारकिर्दीमध्ये एक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो प्रश्न संवेदनशील आहे, अतिशय गंभीर आहे आणि ज्याची मागणी होती आहे आणि ज्याच्यावरती शेकडो आमदारांनी आपलं मत प्रदर्शित केलं, आणि खूप विक्रमी वेळ चर्चा झाली. त्यावेळी आपण त्या ठिकाणी असणं हा पण एक आपल्या दृष्टीने महत्त्वाचा क्षण आहे.
आपल्या हडपसर विधानसभा मतदारसंघासाठी किती निधीची तरतूद झाली आहे <clears throat> किंवा काय प्रकल्प मार्गी लागलेले आहेत, याबद्दल आपण काय सांगाल?
माझा मतदारसंघ हा शहरी मतदारसंघ आहे. आत्ता आपण जर पुरवणी मागण्या बघितल्या तर या सगळ्या ग्रामीण रस्ते, पानंद रस्ते, 25-15 PWDच्या अधिकारातले सगळे विषय, त्यामुळं शहरी जो आहे तो महानगरपालिकेशी जोडलेला विषय असतो. त्याच्यामुळे अनेक प्रकल्प जे आहेत ते महानगरपालिकेच्या आणि राज्य सरकारच्या माध्यमातून एकत्रितरित्या आम्ही राबवत असतो. त्यामुळं मागच्या 4 वर्षामध्ये विकासाची अनेक कामं मतदारसंघामध्ये झालेली आहेत आणि याही वर्षी अनेक कामाचं टेंडर त्या ठिकाणी निघालेलं आहे. आता जानेवारी महिन्यामध्ये कामं सुरू होतील. त्यामुळं माझ्या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावर विकासाची कामं चालू आहेत. मेट्रोसारखा प्रकल्प येतो आहे, एक हडपसर ते यवत असा एक केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेब यांच्या पुढाकारातून आणि मी असेल, सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, आमच्या सर्वांच्या एकत्रातून प्रयत्नातून हा पूल त्या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे असे मोठे प्रकल्प होत आहेत. केशवनगर मुंढव्यामध्ये एक सायन्स पार्क असा मोठा प्रकल्प येतो आहे. आमच्या महम्मदवाडी परिसरामध्ये एक क्रीडा नगरी एक असा मोठा प्रकल्प येतो आहे. त्याच्यामुळे बरेचसे प्रकल्प हे मोठे मोठे माझ्या मतदारसंघात ओढून आणायला मी यशस्वी ठरलो आहे. ऑक्सिजन पार्कसारखे प्रकल्प असतील, अनेक कचऱ्याचे जे डेपो होते ते सगळे हटवून त्या ठिकाणी आम्ही नागरिकांसाठी पार्क केले. त्यामुळं चौफेर असा विकास त्या सर्व भागामध्ये आम्ही निश्चित करतो आहे.
दुसरा एक प्रश्न असा की आत्ताच अमोलजी मिटकरी विधान परिषद सदस्य यांनी मागणी केली की अधिवेशनाचा कालावधी वाढवून मिळावा, कारण हे अधिवेशन विदर्भासाठी महत्त्वाचं आहे आणि अधिवेशनात सुट्ट्या वगैरे आल्या असल्यामुळं प्रश्न मांडायला अडचणी निर्माण झाल्या, तर मुख्यमंत्र्यांनी त्यांना सकारात्मक प्रतिसाद दिला. तालिका अध्यक्ष म्हणून तुम्ही या प्रश्नाकडे कसं पाहता?
नाही, तालिका अध्यक्ष म्हणून मला याच्यावर बोलायचा अधिकार नाही, कारण तो अधिकार मुख्यमंत्री महोदयांचा आणि अध्यक्ष महोदयांचा आहे. त्याच्यामुळं याच्यावर भाष्य करणं उचित होणार नाही.
धन्यवाद आमदार महोदय, आपण दैनिक संध्याशी बातचीत केल्याबद्दल. हे होते आमदार चेतनजी तुपे. यांनी आपल्या हडपसर मतदारसंघासाठी होणारे जे विकास काम आहेत ती सर्व सांगितलेली आहेत आणि तालिका अध्यक्षपदाचा अनुभव सांगितलेला आहे. संध्या लाईव्हसाठी मी रोहित दळवीसह सूरज कुंभार, नागपूर.